आजच्या भयकथेचे नाव आहे शिवलिंगाजवळच्या नरबळीचा साक्षीदार. खरा अनुभव सांगणारे नंदकिशोर जोशी, गडचिरोली. नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट एकोणावीसशे सत्त्याण्णव सालच्या सुमाराची. माझं नाव नंदकिशोर जोशी. मी मूळचा गडचिरोली जिल्ह्यातल्या सिरोंचा तालुक्यातल्या नवगाव या छोट्याशा गावचा. आमचं गाव जंगलाच्या सीमेलाच आहे. तिथं एक खूप जुनं शिवाचं मंदिर आहे. पण हे मंदिर गावापासून दूर चक्क एका दाट झाडीत आहे. तिथं जायला एकच वाट, तीसुद्धा फक्त चालतच जावं लागते. आमचं लहानपण तिथंच गेलं. पण आईवडील आम्हाला नेहमी सांगायचे, शिवाच्या मंदिराकडं सूर्यास्तानंतर जाऊ नका, तिथं काहीतरी अनिष्ट आहे. एकोणावीसशे सत्त्याण्णव साली आमचं शेत पाण्याअभावी सर्व पीक खराब झालं होतं. एक रात्री आईला मावशीच्या घरी सोडून आम्ही दोघं मित्र, मी आणि संजय, गावात परत येत होतो. वाट चुकली आणि आम्ही त्या शिवमंदिराकडे जाऊ लागलो. त्या रात्री चांदणंही नव्हतं आणि जंगल अगदी निशब्द. मंदिराच्या परिसरात पोहोचलो आणि पाहतो तर मंदिराजवळ कोणीतरी पांढऱ्या कपड्यांत एक आकृती उभी होती. ती एका लहानशा मुलाला दोन्ही हातांनी धरून काहीतरी पुटपुटत होती. संजय पटकन कुशीतून म्हणाला, अरे नंद्या, बघ, त्या माणसाच्या हातात कुकरी आहे. आम्ही दडून पाहायला लागलो. त्या व्यक्तीनं त्या मुलाचं तोंड झाकून त्याला चटदिशी जमिनीवर झोपवलं आणि त्या चंद्रकळांनी उजळलेल्या रेखासमोर पाहिल्या. त्यांनी त्याच्या गळ्यावर कुकरी चालवली.
रक्त, अगदी ताजं रक्त मंदिराच्या पायऱ्यांवर सांडायला लागलं. आम्ही जागच्या जागी गोठलो होतो. तिथून पळून गेलो आम्ही. गावात जाऊन सगळ्यांना सांगितलं, पण कोणीच विश्वास ठेवला नाही. दुसऱ्या दिवशी काही जण पोलीस घेऊन मंदिराजवळ गेले. पण ना रक्ताचा थेंब, ना मुलाचं काहीच. फक्त एक उखडलेलं शिवलिंग आणि आसपास विहिरीत टाकलेले तांबडे कपडे सापडले. त्या रात्रीनंतर संजयचं वागणं पूर्ण बदललं. तो सतत बोलू लागला की तो माझ्याकडे येतो. संजय दोन महिन्यांत वेड्यासारखा झाला. आणि त्यानंतर एक रात्री तोही गायब झाला. संजयच्या गायब झाल्याला आता जवळजवळ आठवडाभर झाला होता. त्याच्या आईबाबांनी गावातल्या पंडिताकडे सांगितलं, त्याला नरबळीच्या जागेचा शाप लागलाय. त्याचं शरीर इथं आहे, पण आत्मा तिथं अडकून पडलाय. तेव्हा मी स्वतःला दोष देत होतो. जर मी त्या दिवशी त्याला थांबवलं असतं, जर आम्ही त्या वाटेवर गेलोच नसतो. एका रात्री झोपेतून जागा झालो. कोणीतरी माझ्या झोपलेल्या अंगावरून हात फिरवतंय असं जाणवलं. डोळे उघडले, कोणीच नव्हतं. पण खिडकीतून बाहेर पाहिलं. त्या मंदिराजवळचा परिसर एकदम काळसर, धुरात भरलेला दिसत होता. मी ठरवलं, आता हे सगळं थांबवायला हवं. दुसऱ्या दिवशी गावातल्या गजानन महाराज नावाच्या साधूला घेऊन मी पुन्हा त्या शिवमंदिरात गेलो. गजानन महाराजांनी तिथं एक दिवसभर शुद्धीकरण यज्ञ केला. मंदिराजवळ त्यांनी स्वतःच्या हातांनी पुन्हा शिवलिंग स्थापलं. आणि तेव्हाच त्या झाडीतून एक विचित्र आवाज आला, "साक्षीदार वाचलास, पण दोष तुझ्यावरच राहील." सगळं वातावरण गोठल्यासारखं झालं. महाराजांनी मला खांद्यावरून ओढून घेतलं आणि फक्त इतकंच म्हटलं, "हे फक्त सुरुवात आहे. त्यागाशिवाय तू यातून सुटणार नाही."
या घटनेला पंचवीस वर्षं झाली. आज मी पुण्यात राहतो. पण दर महिन्याच्या अमावास्येला माझ्या घराच्या गॅलरीत कुणीतरी बसलेलं असतं. ते नुसतंच पाहतं आणि थांबतं. संजय नाही, पण त्याच्या डोळ्यांसारखे डोळे असतात. आणि खालच्या अंगणात एखाद्या लहान मुलाचा आवाज येतो, शिवलिंगाजवळ मला तिथं सोडलंस, विसरलास का? मित्रांनो, तुम्हाला खरं सांगतो, त्या रात्री मी जिथं झोपलो होतो तिथं सकाळी उठल्यावर मला एक लहानशी रक्ताने माखलेली शिवपिंडी सापडली. ती ना कोणी ठेवली, ना कोणी पाहिलेली. पण तिच्या बाजूला एक छोटा कागद होता. संजय परत यायचाय, पण यावेळी नरबळी साक्षीदार नको, बळी हवा आहे. मी अक्षरशः हादरलो. त्या दिवसानंतर मी काही वेळा फोनवरून गावच्या माणसांशी बोलण्याचा प्रयत्न केला. एक दिवस माझ्या आईच्या आवाजातला कंपन विचित्र होता. ती म्हणाली, तुला आठवतंय का, लहानपणी मंदिरातल्या सर्पाच्या मूर्तीला आपण दूध घालायचो? मी म्हणालो, हो का? ती म्हणाली, त्या सर्पाच्या डोळ्यांत आजही संजय दिसतोय. मी एकदा पुण्यातील सिन्नर मार्गावरील एका तपस्वी साधूंकडे गेलो. त्यांनी मला पाहताक्षणी सांगितलं, तू त्याच्या जागी होणार होतास, तो फक्त आडवा आला. शिवलिंगाजवळ ज्याचं पहिलं पाऊल पडतं, त्याच्यावर त्याचा हक्क होतो. मी विचारलं, मग आता मी काय करू? त्यांनी उत्तर दिलं, दर अमावास्येला त्या जागेसाठी एक पिंडदान कर. तू थांबलास तर तो परत येईल आणि यावेळी तो तुला ओळखेलही नाही. नरबळीची रात्र परत येते. गेल्या महिन्यात अमावास्येच्या रात्री मी काहीच केलं नाही. कामात गढून होतो, विसरून गेलो. त्या रात्री माझ्या अंगावर जे झालं ते मी शब्दात सांगू शकत नाही. एका झटक्यात जाग आली. माझ्या छातीवर दोन बोटं ठेवलेली होती आणि संजयचा चेहरा अगदी जवळ, पण त्याचे डोळे काळे, पांढऱ्या डोळ्याच्या ठिकाणी कोळी दिसत होती.
त्यांनी फक्त एकच वाक्य बोललं, यावेळी तू नाहीस तर तुझा मुलगा. त्या रात्रीनंतर मी माझ्या चार वर्षाच्या मुलाला अगदी कुशीत झोपवतोय, पण एक विचित्र गोष्ट जाणवायला लागली. तो झोपताना नेहमीच ओम नमः शिवायचा जप करत असतो. मी विचारलं, कुणी शिकवलं तुला हे? तो म्हणाला, तो काका म्हणतो ना, मी त्याचं ठिकाण आहे. मी विचारलं, कोण काका? तो हसून फक्त एका दिशेने बोट दाखवतो, माझ्या बेडरूमच्या कोपऱ्यात. एक दिवस मी लाईट बंद करून झोपलो, पण काहीतरी अस्वस्थ वाटत होतं. डोळे उघडले आणि दिसलं, त्या कोपऱ्यात कुणी तरी बसलेलं होतं. जरा नीट पाहिलं तर तेच संजय, पण अजून जास्त भेसूर रूपात. त्यांनी आता पूर्ण राखेच्या थरात झाकलेलं शरीर, डोक्यावर त्रिशूळाचं टॅटू आणि डोळ्यांत वणवा. तो काही बोलला नाही, फक्त हातानं माझ्या मुलाकडे इशारा केला. दुसऱ्या दिवशी मी एका तंत्रज्ञाला घरी बोलावलं. त्यांनी घराची साफसफाई, देवपूजा आणि शिवपिंडीचं पूजन केलं. तेवढ्यात त्याच्या तोंडातून निघालं, इथं बळी मागणारा आत्मा अडकलेला नाही, इथं तर त्याची परंपरा चालू झाली आहे. तू जर थांबलास, तुझ्या मुलावर येईल आणि मग कोणताच साधू काही करू शकणार नाही. आजही मी त्या शिवलिंगाजवळ गेलेलो नाही, पण मी दर महिन्याला एका अनाम पिंडाला भोग घालतो आणि देवापाशी एकच प्रार्थना करतो, माझं आयुष्य घे, पण माझ्या मुलाला सोड. पण संजयचा चेहरा दररोज गॅलरीत दिसतो आणि आता माझा मुलगाही बोलू लागलाय, बाबा, त्याला परत येऊ दे, मला नाही भीती वाटत. अखेरचा दिवस. काल अमावस्या होती. मी मुद्दामून काहीच केलं नाही. आता पुरे झालं होतं. ना पिंडदान, ना मंत्र, ना देवपूजा. रात्री बारा वाजता मुलगा एकटाच उठून खिडकीपाशी गेला. मी विचारलं, काय झालं रे बाळा? तो हळूच वळला, पण त्या चेहऱ्यावर माझ्या मुलाचे डोळे नव्हते. ते होते संजयचे डोळे. तेच काळे, कोळ्यांनी भरलेले. त्यांनी हसून फक्त एवढंच म्हटलं, बाबा, आता मीच बळी आहे. शिवलिंगाजवळ परत जायचंय, चल ना.
माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि एक क्षणात खिडकी उघडली आणि तो गायब झाला. आज फक्त त्या शिवमंदिराजवळ एका नव्या पिंडीची सावली उभी आहे. ती माझ्या मुलाची आहे. जर ही कथा ऐकताना तुमच्या अंगावर काटा आला असेल तर लक्षात ठेवा, काही गोष्टी आपण विसरतो पण त्या आपल्याला विसरत नाही. शिवलिंगाजवळचा नरबळीचा साक्षीदार. कृपया ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.